नमन करितो तुला हे सदाशिवा, करुणा करा भक्त प्रिय करा, ब्रह्मरूपी निर्विकारा, ओंकारेश्वर शंभू महादेवा. तुझीच सेवा करितो हे भोलेनाथा, तुझ्याशिवाय नाही कोणी आता. पायी ठेवितो मस्तक हे स्वामीनाथा, नमन करितो तुला हे कैलासनाथा. त्रिनेत्रधारी तू गिरिजावरा, जटाधारी तू नीळकंठा, सर्वव्याप्ती तू महेश्वरा, नमन करितो तुला हे नंदीश्वरा. त्रिशूल डमरू व्याघ्रांबर कटी, चिताभस्म लेप लावूनी प्रीती, सर्पमाला करुण बसतो गळाभोवती, नमन करितो तुला हे उमापती. आवड तुला बेलाची हे शंकरा, डोई गंगा वसे तुझ्या गंगाधरा, कलाधीश हे नटराजा, नमन करितो तुला हे केदारनाथा. कृतार्थ झालो पाहुनी तुला हे चंद्रशेखरा, आशीर्वाद राहू दे रे रामेश्वरा, तुझी कृपा अखंड राहो सोमेश्वरा, नमन करितो तुला हे देवादिदेव महाकाल सर्वेश्वरा. Har Har Mahadev, Har Har Mahadev.